नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. मंडळी, आपण आज जो पदार्थ करणार आहोत त्याचं नाव आहे ढाबा स्टाईल झटपट होणारी छोले भटुऱ्याची रेसिपी. chole bhature हा पंजाबी पदार्थ असल्यामुळं करत असताना अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला येत असतात. त्यामुळं या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स ज्या आहेत या या व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला सांगितल्या जातील. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा, स्किप करू नका, नाहीतर यातल्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्हाला कळणार नाहीत. चला तर मग आपण बघूया छोले भटुऱ्याची झटपट रेसिपी कशी आहे. आता या झटपट छोले भटुऱ्याच्या रेसिपीमध्ये भटुरे करण्याची जी प्रोसेस आहे ती आपण सुरू करत आहोत. आपण दोन कप मैदा घेतलेला आहे, दोन चमचे साखर घालून घेणार आहोत. त्याबरोबरीनं चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे थोडंसं. याच्यामध्ये आपण खायचा सोडा घालून घेणार आहोत. याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे आपण पाव चमचा. आणि या सगळ्या गोष्टी आपण एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत. आता मैदा, साखर, मीठ आणि सोडा या गोष्टी व्यवस्थित मिसळून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेला रवा घालणार आहोत. यामध्ये आपण पाव कप रवा मिसळून घेतलेला आहे, भिजवलेला. हा रवा जो आहे तो साधारण अर्धा तास भिजवून घेतलेला होता. रवा घातल्यामुळं भटुरे जे आपले आहेत ते क्रिस्पी होतात. यामध्ये आता हे सगळे एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला लागेल तसं दही घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. लागेल तेवढं लागेल तसं दही घालूया आपण आणि आपण ते व्यवस्थित मित्रांनो या पद्धतीनं हे पीठ जे आपले आहे ते चांगलं सहा सात मिनटं चांगलं मळून घ्या. त्याची लवचिकता वाढली पाहिजे, त्याच्यामध्ये जे ग्लुटन असतं ते चांगलं ॲक्टिवेट झालं पाहिजे. आणि त्यासाठी हे म पीठ तुम्ही जेवढं मळाल तेवढं त्यातलं ग्लुटन ॲक्टिवेट होत जाईल. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल की जे आचार्य असतात करणारे ते चिकटा वेळेला हे पीठ असं घेऊन आपटत असतात. या पद्धतीनं हे आपटत असतात. ती आपटण्याची क्रिया जी आहे ती त्यासाठीच केली जाते की अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्यामुळं या पिठातलं ग्लुटन जे आहे ते चांगलं ॲक्टिवेट होतं आणि ते ॲक्टिवेट झालं की आपले जे भटुरे आहेत ते चांगल्या पद्धतीनं फुलतात, क्रिस्पी होतात. त्यामुळं ही जी क्रिया आहे पीठ आपटण्याची ती तुम्ही नक्की करा, त्यामुळं तुमचे भटुरे चांगले होते. हे आपलं भट भटुऱ्याचं पीठ जे आहे ते आता चांगलं ब मळून झालेलं आहे. त्याला आपण व्यवस्थित तेल लावून याला तेल लावून हे व्यवस्थित अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवू. हे जे पीठ आहे ते आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवू. छोल्याच्या रेसिपीमध्ये छोल्याची जी चव असते ती प्रामुख्यानं त्याच्या मसाल्यामुळे येत असते. आपल्याला हा छोले मसाला बाहेर विकत मिळतो, पण घरच्या मसाल्यामध्ये केलेले छोले जे असतात त्याची चवच वेगळी असते. हा मसाला आपण घरामध्ये असलेल्या साहित्याच्या साहाय्यानं आपण करणार आहोत. इथं मी काश्मीरी तिखट घेतलेलं आहे दोन चमचे आणि एक चमचा जास्त तिखट असलेलं जे लाल तिखट असतं ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. त्याच्यामध्ये दोन चमचे धनेपूड आणि एक चमचा जिरेपूड घातलेली आहे. आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत, एक चमचा काळं मीठ सुद्धा घालून घेणार आहोत. एक एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे याच्यामध्ये आणि एक चमचा हा गरम मसाला घेतलेला आहे. छोले मसाल्यासाठी असलेला एक सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे अनारदाना पावडर. ही अनारदाना पावडर जी आहे ती इथं आपण एक चमचा घेतलेली आहे. आपण कसुरी मेथी याच्यामध्ये घालणार आहोत. सगळ्यात शेवटी महत्त्वाचा घटक म्हणजे याच्यामध्ये आपण थोडासा हिंग घालून घेणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून एकदा मिक्स करून घ्यायच्या आहेत. हा मसाला तुम्ही जर तुमच्या छोल्यामध्ये वापरलात तर त्या छोल्याला एक चांगली चव येते. ह्या झटपट छोले मसाला मी तुम्हाला दाखवलेला आहे. छोले मसाल्याची पूर्ण रेसिपी जी आहे ती आपण नंतर आपल्या चॅनलवर परत दाखवणारच आहोत. आता मंडळी, या झटपट छोल्याच्या रेसिपीमध्ये आपण सर्वप्रथम इथं एक कप छोले हे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. हे छोले आपण कुकरमधून व्यवस्थित उकडून घेणार आहोत. याच्याबरोबरीनं आपल्याला हे काही खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर चक्री फुलाचे दोन पीस घेतलेले आहेत, त्याच्यानंतर तीन हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, दोन मोठ्या वेलच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर दोन तमालपत्राची पानं घेतलेली आहेत, पाच लवंगा घेतलेल्या आहेत, एक छोटासा तुकडा जायपत्रीचा घेतलेला आहे आणि एक पंधरा वीस काळी मिरी घेतलेली आहे. या छोल्याचा छोल्याला जो एक टिपिकल रंग येतो काळा, तो रंग येण्यासाठी आपण इथे एक पुरचुंडी तयार करणार आहोत. एका मलमलच्या कापडामध्ये आपण दोन चमचे चहापूड घेतलेली आहे, त्याची आपण अशी पोटली बांधून घेणार आहोत. अशी आपण त्याची पोटली बांधून घेतलेली आहे. ही पोटली आपण या छोल्यांमध्ये बुडवून ठेवणार आहोत. ही अशीच पोटली काढून आपल्याला बाहेर काढता येईल. आणि हे छोले जेवढे असतील त्याच्यावरती साधारण एक बोट राहील, एक इंच राहील एवढं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. कारण छोले चांगले शिजण्यासाठी आपल्याला तेवढ्या पाण्याची आवश्यकता असते. हे छोले सगळे त्याच्यामध्ये बुडले पाहिजेत आणि साधारण एक इंच वरती हे पाणी राहिलं पाहिजे. साधारण एक इंच वरती हे पाणी आलं पाहिजे, एवढं पाणी घ्या. आणि ह्याच्यामध्ये आणि एक सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पाव चमचा खायचा सोडा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे आपण कुकरमध्ये चांगले शिजवून घेणार आहोत दोन तीन शिट्ट्यांपर्यंत. हे आपण छोले जे आपले आहेत ते कुकरमध्ये लावलेले आहेत, ते तीन शिट्ट्यापर्यंत चांगले शिजवून घेऊया. आता हे आपले छोले चांगले शिजलेले आहेत, त्यामधला हा सगळा जो मोठा मोठा जो मसाला आहे तो मसाला आपण काढून घेऊ. हा मसाला बाजूला करू. चहापुडीची जी पुरचुंडी आहे ती सुद्धा आपण बाजूला काढून टाकू. आता हे छोले बघा, हे या पद्धतीनं मस्त शिजलेले आहेत. आता आपण हा सगळा मसाला काढून घेऊ, त्यातलं पाणी बाजूला करू आणि छोले बाजूला करून ठेवू. हे पाणी आपण नंतर वापरणार आहोत छोले करताना. आता आपल्या छोल्याची जी पुढची क्रिया आहे ते आपण सुरू करणार आहोत. इथं एक लोखंडी कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये हे दोन चमचे तूप घेतलेलं आहे. लोखंडी कढई वापरण्याचं कारण आपल्या छोल्याला जो रंग येतो, काळपट रंग येण्यासाठी म्हणून आपण त्याच्यामध्ये लोखंडीच्या कढईमध्ये हे छोले केले जातात. तो पर्टिक्युलर रंग येण्यासाठी अनेक गोष्टी केल्या जातात. त्याच्यामध्ये आपण चहापूड जी वापरली छोले उकडताना, त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये अनारदाण्याची पावडर जी वापरली, काळे मसाले सगळे वापरले. आता हे तूप आपलं जरासं कडलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा आपण जिरे टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्येच आपण तमालपत्र घालून घेतलेले आहे. आपले जिरे आता तडतडलेले आहेत चांगले. त्याच्यामध्ये दोन मध्यम कांद्याची प्युरी जी आहे ती आपण घा-, घालून घेतलेली आहे. प्युरी वापरण्याचं कारण आपण हा झटपट छोल्याचा प्रकार बघत असल्यामुळं आपण याच्यामध्ये प्युरी वापरलेली आहे. प्युरी झटकन भाजली जाते. कांदा चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट जी आहे ही तीन चमचे आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि ही आलं लसूण पेस्ट आलं लसणीचा कच्चा वास जाईपर्यंत आपण ती चांगली भाजून घेणार आहोत. आपलं आलं लसूण आता चांगलं भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन टोमॅटोची जी प्युरी केलेली होती ती प्युरी घालून हे परत टोमॅटो चांगले शिजेपर्यंत परतून घेऊया. आता ह्या मिश्रणाचा पाणी सगळं निघून जाईपर्यंत, तेल त्याला चांगलं सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आता हे टोमॅटो आपले चांगले परत परतत आलेले आहेत. त्याच्यामध्ये मसाला करून घेतलेला आहे, सगळे मसाले एकत्र करून तो मसाला याच्यामध्ये घालून घेऊया. आणि हा मसाला या कांदा टोमॅटोच्या मिश्रणाबरोबर चांगला परतून घेऊया. हा मसाला परतत असताना हे आपलं जे पाणी आलं होतं छोले उकडायला ठेवलेलं ते थोडं थोडं घालून आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता हे मसाले आपले चांगले भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये छोल्यातून निघालेले जे पाणी आहे ते आपण ओतून घेतलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र मिसळून आपले उकडलेले छोले जे आहेत ते त्याच्यामध्ये टाकून मिश्रण मिसळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं छोल्यांचं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता आपले हे चांगले छोले मिक्स झालेले आहेत या मसाल्याबरोबर. आता आपण ते झाकून थोडा वेळ शिजवून घेऊ. अशा तऱ्हेनं आपले छोले तयार झालेले आहेत. आता मित्रांनो आपण आपल्या पुढच्या छोले भटुऱ्याच्या भटुऱ्याची तयारी करून घेऊ. भटुरे लाटून घेऊ. भटुरे लाटून घेण्यासाठी एक छोटा गोळा घ्या आणि तो गोळा हाताने थोडासा पसरून घ्या आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लाटण्याने व्यवस्थित लाटून घ्या. असे भटुरे आपले तेलात अलगद सोडून हे तांबूस रंगावर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. भटुरा असा चांगला फुलला पाहिजे, फुगला पाहिजे. टम्म फुगणारा भटुरा या पद्धतीनं भटुरा व्यवस्थित फुलला पाहिजे आणि अशी दोन्ही बाजूनं व्यवस्थित भटुरे तेलात तळून घ्या. या पद्धतीनं आपला भटुरा व्यवस्थित तळून घ्या. अशा तऱ्हेनं मित्रांनो आपली ही झटपट ढाबा स्टाईल छोले भटुरेची डिश तयार झालेली आहे. ही डिश तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. ही डिश तुम्हाला आवडली तर आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या डिशला एक लाईक तुमचा नक्की द्या. धन्यवाद मित्रांनो.